प्राण्यांच्या गोष्टीमधून नीतिमूल्य रुजवणारा, ज्याची प्राण्यांच्या गोष्टींची पुस्तकं आजही खूप प्रसिद्ध आहेत, असा इसाप हा एकेकाळी एका श्रीमंत व्यापाऱ्याकडे गुलाम होता. तो गुलाम असल्यामुळे त्याला व्यापारी जो सांगेल ते काम करावं लागायचं. अशाच एका गुलामाची आणि एका व्यापाऱ्याची एक गोष्ट सांगते मी क्रांती पवार. जगण्याच्या गोष्टी या मालिकेतील एक सुंदर गोष्ट. त्या श्रीमंत व्यापाऱ्याकडे इसाप हा गुलाम म्हणून काम करत होता. एके दिवशी त्या व्यापाऱ्याने त्याच्या गुलामाला आज्ञा केली, म्हणजेच इसापला सांगितलं, जा बरं सार्वजनिक स्नानगृहात गर्दी आहे का ते बघून ये. इसाप गेला आणि परत आला. काय रे, होती का गर्दी तिथे? तेव्हा इसाप म्हटला, नाही, तिथे गर्दी नव्हती, तिथे फक्त एकच जण होतं, एकच माणूस होता तिथे. व्यापारी खुश झाला. व्यापारी आपले कपडे घेऊन सार्वजनिक स्नानगृहाकडे निघाला. तो सार्वजनिक स्नानगृहात गेला तर काय, किती लोकांची गर्दी तिथे होती. आंघोळ करण्यासाठी लांब लांब पर्यंत रांगा लागल्या होत्या. पण तो आता व्यापारी विचार करू लागला, इसापने तर आपल्याला सांगितलं की तिथे एकच जण, एकच माणूस आहे, मग इथे इतके सगळे लोक आले कुठून? तो व्यापारी खूप वेळ तिथे रांगेत थांबला, पण तरी त्याचा आंघोळीला जाण्याचा काही चान्स आलाच नाही. तो परत गेला आणि आपल्या गुलामाला बोलावून म्हणाला, इसाप इकडे ये. बोला मालक. तू स्नानगृहात गेलता ना? हो. मग तिकडे इतके आज गर्दी कशी काय? तू तर मला एकच जण सांगितलं, एकच माणूस सांगितला, तिकडे तर किती गर्दी होती, मला रांगेत थांबावं लागलं. पण तू माझ्याशी असं खोटं का बोललास? असे प्रश्न व्यापारी इसापला विचारू लागला. तेव्हा इसाप म्हणाला, मालक, तिथे खूप लोक, मी गेलो होतो तेव्हा सुद्धा खूप लोक आंघोळीला होते. मग तुम्हाला हे सांगितलं का नाहीस? मी गेलोच नसतो.
मालक, पण त्या स्नानगृहाच्या जाण्याकडे जो रस्ता होता त्या रस्त्यावर एक दगड होता. त्या दगडाला ठेच लागून खूप लोक जायचे. येतानाही लक्ष नसताना त्या दगडाची ठेच लोकांना लागायची. लोक ठेच लागून घ्यायचे, पण कुणी सुद्धा तो दगड बाजूला करत नव्हतं. तेव्हा एक माणूस तो दगड बाजूला करण्याचा प्रयत्न करत होता. मालक, आता मला सांगा, तिथे खूप लोकांची गर्दी होती, पण तिथे माणसाचा विचार करणारा, माणसाची काळजी घेणारा एकच जण होता आणि तो त्यालाच मी माणूस म्हणेल. बाकीचे सगळे प्राणीच नाही का? माणसांची गर्दी खूप ठिकाणी असते, पण त्याच्यामध्ये माणसांचं हित बघणारा, माणसाची काळजी करणारा असा एकच जण असतो. मग तो एकटाच माणूस आणि बाकीचे सगळे प्राणी, असं इसापाचं मत होतं. धन्यवाद.